मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. सत्तेत राहून आणि सत्तेच्या बाहेर राहून सध्या तरी काहीच फरक पडताना दिसत नाही. एकीकडे eknath Shinde यांचा सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाने केलेली वाह वाह आणि आज एकनाथ शिंदेंची गरज सरो वैद्य मरो अशी ही दिसणारी घटना समोर येऊ लागलेली आहे. एकनाथ शिंदेने सर्वात मोठा राजकीय डावपणाला लावत Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं. इतकंच काय तर संपूर्ण आमदार आणि पक्ष घेऊन भारतीय जनता पक्षासोबत युती तयार केली. याच युतीमुळे देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्तेत उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि त्याचमुळे या ठिकाणी एकनाथ शिंदेंच्याच कृपेमुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा या ठिकाणी सत्तेत बसता आलं. या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्ष विसरून गेलेले आहे. संतोष बांगर असतील, शिंदेंचे अनेक आमदार यांना मात्र उघडं पाडण्यात भारतीय जनता पक्षाचे आमदार आता पुढे सरसावलेले आहेत. तर इतकंच नाही तर राज्याचे उपमुख्यमंत्री shivsena शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा eknath Shinde यांच्यावर टीका करण्याची एकही संधी गणेश नाईक सोडत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये किती प्रेमाचे संबंध राहिलेत, किती जिव्हाळ्याचे प्रेम आहे हे आपण सरळ सरळ बघू शकतो. एकीकडे शिंदे यांच्यावरती टीका होत असतानाच शिंदे मात्र सारवासावर करतात की आमची अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आमची विचाराची युती अगोदरच झालेली आहे, ती तुटणार नाही. म्हणजे सत्तेच्या बाहेरसुद्धा पडणं आता शिंदेंना किती अडचणीचं झालेलं आहे हे आपण उघड उघड बघू शकता. तर दुसरीकडे इतका संघर्ष करत असताना भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी शिंदेसोबत राहणं आता पसंत नाही, हे जरी तेवढं सत्य असलं तरी यावरती थेट शिंदे गटाचा बाप काढण्याची हिंमतसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी दाखवलेली आहे. सध्या तुमची गरज नाही आहे, तुम्हाला प्रवासात सोबत घेतलं आहे, बसायला जागा गाडीत नाही, मात्र तरी तुम्हाला सोबत सांभाळलं आहे, ही कृपा समजा. आमचा बाप बनायची या ठिकाणी वरचढ करू नका, आमचा बाप बनायचा प्रयत्न केला तर आम्ही तुमचे बाप आहोत, अशा शब्दात सुद्धा गणेश नाईक यांनी eknath Shinde यांच्या सेनेला डिवचल्यानंतर शिंदे सेना गप्पा आहे. तर दुसरीकडे eknath Shinde गटामध्ये गेले आणि हवेत मिळालेली जी आमदारकी उद्धव ठाकरेंच्या कृपेने होती ती आमदारकी गेली, ती म्हणजेच सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील. शहाजी बापू पाटील यांना हरवण्यासाठी एकीकडे सगळे विरोधक एकवटलेले आहेत आणि त्यात मित्रपक्ष भाजपसुद्धा त्यांच्याच खेम्यामध्ये जाऊन मिळालेले आहे. शहाजी बापू पाटलांचा पराभव करण्यासाठी संपूर्ण ताकदपणाला लावली असं शहाजी बापू म्हणतायत.
तर मंडळी, या ठिकाणी सत्तेतल्या आमदाराच्या, सत्तेतल्या नेत्याच्या घरावरती, ऑफिसमध्ये आणि सहकार्याच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी रेड छापा टाकणारी ही पहिलीच घटना आहे. यामुळे आज या ठिकाणी जो संघर्ष सुरू आहे तो कोणत्या टोकाला जाऊन पोहोचलेला आहे. यावरती शहाजी बापू पाटील यांनी सांगितलं की जया भाऊ म्हणजेच या ठिकाणी जयकुमार गोरे जे पालकमंत्री आहेत त्यांना प्रश्न विचारला की माझ्या मागे एवढं का लागला आहेत. शहाजी बापू पाटील काय झाडी काय डोंगर फेम असलेले आणि शिंदेंच्या सेनेत गेलेले, मात्र आज त्यांची घटना, त्यांची जी गत झालेली आहे, इकडे आड तिकडे विहीर, सत्तेत जाऊन काय मिळालं, आमदारकीही गेली आणि गद्दारीचा शिकाही लागला. मात्र मी भाजपला सत्तेत आणण्यासाठी गुवाहाटीला गेलो हे जयाभाऊला कळत नाही का, असाही प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्यावरून भाजपच्या सोबत राहण्याला या ठिकाणी किती तडजोड करावी लागते हे दिसतंय. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.